चला मग चिखलात गेला म्हणलं धुवायला नको.
धुतलं का पाय? केलं का?
होय हलकं झालं की हलके होऊन.
हलकं.
हा.
हा बघाच शेतकरी माणूस समजा, प्युअर शेतकरी माणूस म्हणते.
काय काय ना काय झालं ते चटई घेऊन जा पॅन्टीच.
चला hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज मॉर्निंग वॉकिंग, पाऊस पडलेलाच आहे. काल रात्री जरा जोरात पडला पाऊस. बघू शकता वातावरण पण आज पावसाचंच आहे. एकदा ऊन येते, एकदा पाऊस पडते, एकदा थंडी येते, काय चालले काय समजेना. चला बघूया आज काय होते. आज तर पूर्ण ढगाळच आहे, 7:30 वाजून गेले तरी पण असंच वातावरण आहे. लय बेकार वातावरण, झोपच येते असलं वातावरण. चला ह्याला फिरू, जाऊ वापस घरी. ह्यालाच काय सोडत नाही चिखलात, नाहीतर राडबीड होऊन परत आम्हालाच कांड्या हातपाय धुवा. कावळा नुसता काळू. चला मी मस्त म्हणलेलं सोडणार नाही काळ्याला, पण काळा पुढं हला नसतं, सोडल्यानंतर जरा इकडे तिकडे गेलाय माकड तोंडी. अरे खेळायचं ना चिखलात पण, पण इथंच 15 मिनिटं इथंच गेली, इथनं हला नसतं काय करायचं. सत्य आहे काळू, चालेल इकडं असं येते पण बांधून येत नाही. झोप यायला लागल्या असल्या वातावरणात. हो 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 मस्ती बाई कशी करा नुसतं काय चाललंय बा तुझं, उकर कुठं काय कर झालं. चल रे चला. इथे मॅडमचं झाडू मारून झालाय, आता पाय धुवून झाले आत्ताशी. अरे बापरे. चला मग चिखलात गेला म्हणलं धुवायला नको.
धुतलं का पाय? केलं का?
होय हलकं झालं की हलके होऊन.
हलकं.
हा.
हा बघाच शेतकरी माणूस समजा, प्युअर शेतकरी माणूस म्हणते.
काय काय ना काय झालं ते चटई घेऊन जा पॅन्टीच.
चला
मध्ये करावं लागतं. भरण्या ठेवा, हे ठेवा, घेतलेलं साहित्य इथं पाठीमागे ठेव हे असं हे इथं तिथं ठेवायचं, पण ती घेऊन परत जागच्या जागी नेलंय असं नाही.
ए रे.
काय करायचं, निमा सामान वर लावून वर ठेवावं लागतं.
बघा असं आहे वे.
हा तवा उरकते होते पटा पटापट.
भांडे न्यायला लागणार मग बघून.
आज फरायचं करते मग मी स्पेशल.
हे कशात होतं, हे कशात होतं, हे कशात होतं? हा.
शाबू.
चला चहा पिऊया.
तर मम्मीने तर डबा भरून ठेवलेला आहे. चला पटकन डबा घेऊ आणि सप्पू आवरून आल्यावर तुम्हाला भेटू. चला, मी त्याला आधी पुसलेले आहे. कधी वाळते का नाही, एवढ्या स्पीडनं कसं वाळायचं, दोनच्या स्पीडनं लावला पंखा. हे बघा, सारखं ते कसं निघाल, हे हिसका मारतेस का निघते सारखं. वातावरण लयच बेकार झाले. मंगी तुझी बाजूली पुंगी. <laughs> चला, अरे बापला आलाय राजे. झालं तुझं डबा बिबा भरलाय सगळा? ओके, जाऊ मग. जातो की, आलो भेटतो तुला, एवढं काय त्यात, रडू नकोस. आल्यावर भेटतो, आल्यावर भेटतो, आल्यावर. बर, केळ तिकडं आणि नॉयलन इकडं वे.
केळ चांगली, केळ चांगली.
आज आहे आमटी. आमटी कशी आहे? चवळीची, चवळीची आमटी आहे, भेंडी आणि भात.
तुला एवढं कशाला?
चल, आमचं नायलॉनवर दणका चालू आहे, तळलेला नायलॉन.
एवढं तुला संबंध काय बा? हा, आवडत नाही भेंडी.
चला, ब्लॉगला इथं संपूया. सगळी झोपण्याच्या तयारीतच आहेत. ही इकडे पसरला, इकडे पसरलेलं आहे. चला, जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.